येवला तालुक्यात विविध ठिकाणी रोड रॉबरी चेन स्नॅचिंग घरफोडी शेतीपंप चोरी बकऱ्या चोरी यासह इतर चोरीच्या घटनांबाबत येवला तालुका पोलिस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती त्या अनुषंगाने येवला तालुका पोलीस पथकाने तपासाचे सूत्र फिरवत घरफोडी करणारे तसेच शेतीपंप चोरीसह इतर चोरी करणाऱ्या चोरट्याच्या टोळीला येवला तालुका पोलिसांनी गजाड केले आहे यासंदर्भात येवला तालुका पोलीस अधिक तपास करत आहेत येवला तालुका येवला शहर किंवा कोपरगाव या एकंदरीतच परिसरामध्ये ही एक टोळी सक्रिय झालेली होती या टोळीमध्ये एकंदरीत सहा आरोपी आहेत ते सहाचे सहा आरोपी येवला तालुका पोलीस स्टेशनने अटक केलेले आहे याच्यामध्ये सांगायचं झालं तर घरकोडी चेन स्नॅचिंग त्याच्यानंतर अंकई गावाजवळ त्या पुलाखाली झालेली एक रॉबरी या एक ठळक घटना आहेत त्याच्यानंतर काही बकरी चोरीच्या घटना असतील काही इलेक्ट्रिक मोटारी चोरी असतील वेगवेगळे गुन्हे आहेत परंतु पोलिसांनी ही एक टोळी अत्यंत शिथाफीने अटक करून त्यांच्याकडून आता पाहिजे तो दोन लाख ऐंशी हजाराचा माल रिकवर केलेला आहे उर्वरित मालसुद्धा रिकवर करतील आणि असे बरेच गुन्हे उघड होतील या टोळीची मोडा सॉपरिटी अशी आहे काही का दिवस ऊसफुडीसाठी नगर जिल्ह्यात जाणे पुणे जिल्ह्यात जाणे असं करून हे जातात आणि तिथून आल्यानंतर मग हे गुन्हे करतात परंतु ही टोळी आता अटक झाल्यामुळे बरेच गुन्ह्यात ओपन होते याच्यामध्ये खास करून तालुका पोलीसचे पी आय त्यांचे ए पी आय पी एस आय आणि जे आठ नऊ कर्मचारी आहेत अंमलदार त्यांचा मोठं योगदान राहिलेला आहे त्यांचा सिंहाचा वाटा आहे ही घटना जेव्हा घडली त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये ॲडिशनल एस पी साहेब असतील मी असेल एस डी पी ओ मनमाड यांनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळेला पथक नेमलेलं होतं आणि त्या पथकाला हे यश आलेलं आहे नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी मार्गदर्शन करून याचा पाठपुरावा सतत केल्यामुळं हे यश आलेलं आहे असे मी मानतो या टोळीवर आता बाकी ठिकाणी कुठं कुठं गुन्हे दाखल आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची छानबीन केली जाईल आणि हे आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील असतील तर त्या त्या पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात येतील लोकनायक न्यूज